लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गाथा महापुरुषांची या महानाट्यातून महापुरुषांची पात्रे सादर करून त्यांना मानवंदना देण्यात आली. हा सोहळा सातपूर भागात संपन्न झाला. याबरोबरच विविध गीतांचं सादरीकरण करून सातपूरला गुरु शिष्य जयंती सोहळ्याच्या निमित्तानं ज्योती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर ज्योती जन्मोत्सवाचे म्हणजेच गाथा महापुरुषाचे या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे संयोजन अमोल पालेकर यांनी केले. यात अभिनेता कांचन पगारे, किरण भालेराव आणि त्यांच्या सहकार्याने दर्जेदार अभिनयातून महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार मांडले. Mumbai तून आलेल्या नृत्य कलाकारांनी त्यांच्या नृत्याच्याद्वारे महापुरुषांना मानवंदना दिली. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीतून नाट्यरूपानं यावेळी सादरीकरण केलं. तसेच सत्यशोधक या चित्रपटातील युवा अभिनेत्री समृद्धी सरवार ही देखील या ठिकाणी सहभागी झालेली होती. प्रसिद्ध शाहीर शीतल साठे, शाहीर सचिन माळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यावेळी पोवाडे सादर केले. दरम्यान यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जे आपण म्हणतो ह्या कार्यक्रमासाठी त्या तिन्ही गोष्टीची गरज असते, श्रम, दान, काय? हं? तन मन धन. हा, आपल्याला एवढं भाषण येत नाही पण ठीक आहे. तन मन धनाने, तर सातपूरकर तन मन धनाने आमच्या संघ असतात. आणि असा या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं का थोडं माणूस भारावून जातं का एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते. हो, आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही काही, तर सांगेल एवढं का सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं, नाही तर हा बॉस, तुम्ही तर असे का ज्याला बोलता येणार नाही त्याला बोलायला लावशाल.
हा ज्योती जन्मोत्सव जो अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा झाला, त्यासाठी सहकार्य करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्व, या प्रसंगी जास्त काही आपल्याला अजून कार्यक्रम बघायचा आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आपल्या समाजामध्ये एका या महापुरुषांचं जे योगदान आहे ते फार मोठं आहे, ते सर्वांना आपल्याला तसं माहितीच आहे, परंतु आजच्या घडीमध्ये आपण एका गोष्टीचं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या दोघाही गुरु शिष्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या जगामधली सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे आणि म्हणून ती दूर करण्यासाठी मानवानेच प्रयत्न केला पाहिजे आणि हा प्रयत्नामध्ये आपण आपला खारीचा वाटा असे उत्सव साजरे करून आणि या उत्सवाद्वारे आपल्याला जे विचार मंथन होतं त्या विचारातनं या महापुरुषांचे विचार घेऊन.
मित्रांनो, गेल्या 19 वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये अंबिका स्वीट जवळ एक छोटीशी गुरु शिष्य जयंती साजरी करण्याची कल्पना आमच्या सर्व उत्सव कमिटीच्या मनात आली आणि गेल्या 19 वर्षापासून सातत्याने ही गुरु शिष्य जयंती आम्ही सातपूरमध्ये साजरी करत आहोत. ही साजरी करत असताना सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक राजकीय क्षेत्रातील लोकांचं अमूल्य असं योगदान आम्हाला लाभतं, कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं असं मी आपणास विनंती करतो.
प्रभू जेजूरकर त्यांचे सर्व सहकारी या सर्वांनी मिळून आज सातपूर जन्मोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व समितीचे सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले प्रकाशजी लोंढे, सलीम मामा शेख, संपूर्ण व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असतो आणि 19 वर्षापासून आपण हा उपक्रम घेत आहोत. खरं तर खूप कौतुकास्पद आहे आपल्या समितीचं कार्य, कारण आपण आज इथे सर्वांना एकत्र करून एक चांगलं महानाट्याचं आयोजन केलं.
आणि त्यामुळे महात्मा फुले हे काय होते किंवा कोण होते हे प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचं कार्य हे नाट्यरूपाने पोहोचणार आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा व्याख्यानं असेल किंवा माहिती असेल ही जरी पोहोचत असली तरी त्याहीपेक्षा त्यांचं कार्य हे ज्यावेळेला आपण समोर बघतो आहोत ते निश्चितच प्रत्येकापर्यंत पोहोचेल. त्यांचं कार्य हे अतुलनीय होतं. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी एक महान क्रांती केलेली आहे आणि त्यामुळे आपण त्यांना क्रांती ज्योती, त्याचबरोबर महात्मा असं अनेक उपाधी देतो आहोत. त्यांच्यामुळे आज आपण बघतो की महिला त्या सर्व क्षेत्रात अग्रेसर आहेत. ग्रामसेवकापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत आज या महिला अगदी अभिमानाने कार्यरत आहेत. कुठलंही क्षेत्र नाही की जिथे त्या पोहोचलेल्या नाही आणि त्यामुळे केवळ आणि केवळ महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज हे कार्य होऊ शकले.
यावेळी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री chhgan bhujbal, मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, माजी महापौर दशरथ पाटील, माजी नगरसेवक दिनकर पाटील, नंदू जाधव, शशिकांत जाधव, कामगार नेते doctor DL Karad, advocate Vasudha Karad, Sadashiv Mali, Dheeraj Shelke आदींसह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, हेमलता कांडेकर, रवी देवरे, शिवाजी काळे, तुषार भंदुरे, जुनेद शेख आदी पदाधिकाऱ्यांनी स्वागत केलं. तुषार ढेपले, nashik news, Satpur.